जरांगे पाटलांचा मराठवाड्यामध्ये हिंगोलीपासून शांतता रॅली दौरा सुरू झालेला आहे. या संदर्भात पत्रकारांशी बोलताना माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की ही शांतता रॅली आहे आणि त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांच्यामुळं हा प्रश्न ऐरणीवर आला, यातनं मार्ग निघेल असं सांगत असताना ओबीसीच्या प्रश्नावर आम्ही कुठलाही ओबीसीचा हक्क काढला जाणार नाही हाही प्रयत्न आहे असं पत्रकाराशी बोलताना माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण म्हणाले. ते काय म्हणाले ते ऐका.
जरांगे पाटलांच्या यात्रेला सर्व थरातून पाठिंबा आहे. माझाही व्यक्तिशः त्यांच्या प्रयत्नांना, त्यांच्या कष्टाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आला, पाठपुरावा आम्ही करतोय आणि त्यांच्या या दौऱ्याला माझ्या व्यक्तिशः शुभेच्छा निश्चित आहेत आणि त्यांच्या विरोधात कुठलाही समाज नाही आहे आणि त्यांनी जे काही विषय उपस्थित केले, काल मी त्यांना भेटलो, त्याचा पाठपुरावा आम्ही नक्की करणार आहोत.
हैदराबाद गॅझेटियर जे उल्लेख करतायत जरांगे पाटील, त्या गॅझेटियर मध्ये जे काही नोंदी सापडतील त्या नोंदीवरून आपण इथं काय बदल करू शकतो, काही त्याबाबत चर्चा झाली, नेमकं काय आहे हैदराबाद गॅझेटियर का विषय येतोय मध्ये?
नाही नाही हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी नोंदी या जिल्हानिहाय काही प्रमाणात मी काही पाहिलेलं नाही ते, परंतु त्याचा जर फायदा जी लोक त्याच्यापासून म्हणजे वंचित राहत आहेत की ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही, तर हैदराबाद गॅझेटमध्ये ज्याचा उल्लेख असेल किंवा जिल्ह्याचा उल्लेख असेल त्याचा काय उपयोग ह्याच्यामध्ये होऊ शकतो का, हा एक विषय चर्चेचा विषय आहे आणि मध्यंतरी शासनाने तो रेकॉर्ड उपलब्ध केलेला आहे. तर जो काही शासनाचा निष्कर्ष निघाला असेल त्याप्रमाणे कारवाई तातडीने व्हावी त्यांची अपेक्षा आहे आणि माझी पण तीच भूमिका आहे. त्यांच्याबद्दल लोकांमध्ये खूप आदर आहे आणि शांतता जिल राज्यात राहावी या अनुषंगाने शांतता मार्च म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे त्यांचा हेतू स्पष्ट चांगला हेतू आहे.
तर या रॅली ज्या सुरू होणार आहेत, आज सुरू झालेली आहे, मराठवाड्यात इतर ठिकाणी आहेत, ओबीसी समाजाला आपण काय आव्हान?
त्यांनी ओबीसी समाजाचं नुकसान होऊ नये ही सुद्धा आमची भूमिका तेवढीच आहे ना. आपला प्रयत्न आहे की दोन्ही समाजामध्ये समन्वयाचं आणि चांगलं वातावरण राहावं, त्यांचे आरक्षण सुरक्षित राहावं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं, अशीच भूमिका आहे.
Marathwada Neta YouTube सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.